आज व्हिजिटर डे नसताना सुद्धा मी प्रत्येकाला भेटलो समजा जर कोणी आले तर माझ्या पी ए सांगत होते की सर हे आलेले आहे तर मी सांगतो की ठीक आहे दोन मिनिट बसतील आज सुद्धा मी सर्वांना भेटलो आज आमची मिटिंग सुरू होत असताना आमच्या पनास अधिकारी सोबत बसून अचानक मिटिंग मध्ये कुठलाही विषय नसताना एक व्यक्ती असा धावून आला आणि म्हणजे मला तर हा प्रश्न पडतो ना की भाई तुमचा विषय काय तुम्हाला काही अप्लिकेशन द्यायचं आहे तुमचं काही पेंडिंग काम आहे किंवा काही सामाजिक विषय तुमच्याकडे असं काहीच न होत त्यांच्याकडे आणि शेवटी ज्या पद्धतीने तो माझ्या मीटिंग हॉलमध्ये एंटर केला असा म्हणजे कोणीही सिव्हिलाइ व्यक्ती असं करत नाही आणि असं की चारदा आमदार किल्ला उभे होतो नगरसेवक होतो तुम्ही मला ओळखत नाही अरे ओळखत नाही तरी तुम्हाला काय पाहिजे माझ्याकडून आणि हे सगळे काहीतरी कारण नसताना विषय वाढवून हे वाद घालला मी त्यांना बोललो की समा निको आपण एवढेच बोललो हिंदीमध्ये म्हणून त्याचे की तुम तुम्ही कसा हिंदीमध्ये बोलले कसा आहे की मी दिवस रात्री मराठी बोलत असतो आणि असं काही माझी पहिली पोस्टिंग नाही आहे अठरा वर्ष आला माझ्या नोकरीमध्ये तो आणि पीठ सारख्या ठिकाणी मी चार बस राहिलो कलेक्टर म्हणजे मला मराठी येत नाही का हे काय चुकीचा म्हणजे असं कसं नाही करायला पाहिजे हे फार गंमतचा मुद्दा आहे बैठकीत नेमकं काय झालं तुम्ही प्रयत्न केला चर्चा झाली नाही नाही बेसिकली मी तर हाच विचार की तुम्ही कशाला आले तुमचा काही प्रश्न असेल तर सांगा ना त्याच्याकडे काहीच प्रश्न होता माझे ठाम मत आहे जो कुठेतरी माझ्यासोबत वाद घालायला तो व्यक्ती आला होता कारण मी एक व्यक्ती म्हणून एक, एक, एक प्रशासकीय अधिकारी म्हणून जो माझा समज आहे जर त्याच्या हातात एक कागद पण नसेल त्यांना काही सांगायचं पण नसेल तर कशाला तो आला म्हणजे शेवटी मला वाटते की ते प्री प्लांट काहीतरी वाद घालण्याच्या दृष्टीने तो आला होता तो फार दुर्दैव आहे पुणे सारखे सुंदर असं शहरात असं असं खूप प्रवृत्तीच्या लोकांना भूमिका काय असणार आहे कायदेशीर कारवाई करण्याचा हो माझ्यासोबत माझ्यासोबत पण असं अधिकारी होते मला मला एफ आय पण काही गरज नाही माझ्या अधिकाऱ्यांना माहिती आहे की काय झालं ते करतील ना काही सोबत सर पण बैठकीत ते असं म्हणतात की खर तर हा तुम्ही त्यांना चुकीचा शब्द वापरला असं त्यांचं वापरला मी एक प्रश्न विचारतो शब्द कोण काय वापरला हा आपल्याला त्याच्यावर विचार करण्याऐवजी हा विचारला पाहिजे की तो मीटिंग होत असताना तो व्यक्ती आतून आला तो आतमध्ये आला कसे आणि आयुक्तांकडे माहिती नाही तो, तो काय मी एक शासकीय अधिकारी आहे मला सगळ्या गोष्टी मध्ये पास करणे योग्य नाही पण शेवटी मी इतका चांगला मराठी बोलतो मला पण माहिती आहे पण मला असं कसं तुम्ही बोलतात की तुम्ही मराठी बोला किंवा नाही तुमच्या अंगावर आला होता असं काही झालं त्याच्यामध्ये बिलकुल झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे ज्या पद्धतीने त्याची वागणूक होती मला वाटलं की त्यांचा काही राग आहे का माझ्यामध्ये मतलब माझा विरोधात पण तो पण मला कळला नाही की नेमकं काय सुरक्षा सुरक्षा सगळी तुमच्या दालनाच्या बाहेर गेटवर इतकं सगळं असतं ना असं कसं कसं आहे ना की कोणाला असं म्हणजे कोणी असं ग्रीत धरत नाही ना की कोणी अचानक कमिशनरच्या मीटिंग हॉलमध्ये असा घोषणार असं पण कोणीच करत नाही ना पण मनसेचे पदाधिकारी सांगतात तुम्ही खाजगीत मान्य करता की तुमच्याकडे चूक झाली पण जाहीर रित्या बोलत नाही माझ्याकडून अजिबात चूक झाली नाही कोणी जर तुम्हाला सांगितलं तर तुमचे दिसागुल करतो आहे त्याच्यामध्ये तुम्ही स्पष्ट करून दिसत आहे गुंड असा शब्द वापरताना दिसताय तो नेमका काय होता तो शब्द कुठून आला मी तुम्ही त्यांना उद्देश आम्हाला गुंड बोलले असं नाही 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 तुम्ही सांगा जर कोणी माझ्या सोबत गुंड व्यक्तीसारखे जर वागत असेल तो त्याला गुंड म्हणायला हरकत नाही हे काही असा अनपार्लमेंटरी वॉर्ड नाही आहे एक कमिशनर सारख्या अधिकाऱ्यांना तुम्ही जाऊन त्याच्यासोबत सीसीबीगाड करता त्याला धमकी देतात हा काय गुंड प्रवृत्ती नाही झाली का आपण स्वतः विचार करून सांगा मला स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर सत्यम पेरिविंकल घेऊन आले एने प्लॉट्स पीएमआरडीए मंजुरीसह स्वतंत्र सातबारा दस कलेक्टर येणे ऑर्डर तीस फूट कॉन्क्रीट रस्ता भिंतीसह प्रवेशद्वार सर्व शासकीय बँकांकडून कर्जसुविधा पेठ कुंजीरवाडी फाटा रोड पेटगाव पुणे प्लॉट्स मर्यादित बुकिंग करा